गणित इयत्ता पहिली. पान नंबर बारावरील वाच, गिरव व लिही सात अंक आपण आता बघणार आहोत. तो लिहिताना शब्दामध्ये सात असा आपण लिहितो. आता या ठिकाणी दिवे दिलेले आहेत, तर ते आपण आता मोजू किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता एक घन आहेत, घनसुद्धा आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात या ठिकाणी आपल्याला घन दिलेले आहेत. आता पेन आहेत, पेन आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता आपल्या हाताची बोटे आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता या ठिकाणी आपण सात गिरवून घेऊया. सात, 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 सात. या ठिकाणी आपण आता सात लिहूया. सात, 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 सात आणि सात. वाच, गिरव व लिही. अंक आठ. शब्दामध्ये आपण आठ अशा प्रकारे लिहितो. बघा या ठिकाणी छत्र्या दिसत आहेत आपल्याला, त्या आपण आता मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या ठिकाणी आपल्याला घन दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता कप आहेत, कप. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता आपण आठ गिरवून घेऊया.
आठ, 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 आठ. आता या ठिकाणी सुद्धा आपण आठ लिहूया. आठ, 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 आठ आणि आठ.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.